लोकसभा निवडणुकीत भाजपसह महायुतीचं पानिपत झालं होतं. कार्यकर्ते खचल्याचं चित्र होतं. त्याउलट महाविकास आघाडी विधानसभेलाही चमत्कार करण्याच्या तयारीत दिसतीये. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nagpurात कार्यकर्त्यांना बूस्टर डोस दिला. नवचैतन्य फुंकण्याचा प्रयत्न केलाय. अनिल देशमुखांपासून अनेक मुद्द्यांना हात घालत फडणवीसांनी चौफेर टोलेबाजी केली. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला आलेल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या nagpurातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य फुंकण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. तुम्ही निराश होऊ नका, मी 3 महिन्यात महाराष्ट्रात आपली सत्ता आणतो असा विश्वास देत फडणवीसांनी भाजप कार्यकर्त्यांना बूस्टर डोस दिलाय. महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याचा त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना फडणवीस म्हणाले, आपला प्रॉब्लेम झाला आहे तो म्हणजे 2014 नंतर आपल्याला जिंकायची सवय लागली आहे. त्यामुळे एक निवडणूक हारली तरी कार्यकर्ते खचतात, निराश होतात. पण कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे वागणं सोडावं. आपली लढाई रयतेचं राज्य आणण्यासाठी आहे, त्यासाठी तुम्ही ताकदीने मैदानात उतरा. nagpurातील 6ही जागा आपल्या महायुतीच्या येतील असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केलाय. फडणवीस यांनी nagpurमधील झालेल्या आणि प्रस्तावित विकास कामांचा पाढा वाचला. ते म्हणाले, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आपण योजना आणली, शिक्षणाची व्यवस्था केली. nagpur जिल्ह्यात विकासाची गंगा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणली. नळगंगा योजना आम्ही आणली, त्याला पुढच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळेल. मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आपण विदर्भात आणली असा दावा फडणवीस यांनी भाषणात केला. लोकसभा निवडणुकीतील पराभवापासून धडा घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीत काम करण्याचा सल्ला देवेंद्र फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलाय. ते म्हणाले, आपले कार्यकर्ते चांगलं काम करतात, मात्र विरोधकांप्रमाणे आपण मार्केटिंग करत नाही. आपण केलेली कामं आता तुम्ही जनतेला दाखवा. विरोधक एवढे हुशार आहेत की ते निवडणुकीपुरत्या घोषणा करतात, मार्केटिंग करतात. त्यामुळे आता तुम्ही देखील आपलं मार्केटिंग करा, आपले काम जनतेला दाखवा. चालतं तर चालू द्या अशी मनोवृत्ती आता ठेवू नका, तुम्ही थकू नका. चमकेश कार्यकर्तेही आपल्याकडे आहेत, ते कॅमेरा पाहून काम करतात, ते आता विसरा अशी तंबीही फडणवीसांनी दिली आहे.